महायुती सरकारनं सुरू केलेल्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवून गोरगरिबांना उत्तम सुविधा द्याव्यात, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कोल्हापुरातील भोसलेवाडी इथं उभारलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur महापालिकेनं सुरू केलेल्या तीन आरोग्य केंद्रांचं उद्घाटन नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. राज्यातील सर्व महापालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील गोरगरिबांना आरोग्य सुविधा मिळाव्यात या उद्देशानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आपला दवाखाना या नावानं नागरी आरोग्य केंद्र सुरू करण्यात आली आहेत. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहरात एकूण सत्तावीस आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्यापैकी आजवर एकूण सात आरोग्य केंद्र सुरू झाली आहेत. भोसलेवाडी इथल्या आरोग्य केंद्राचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. या दवाखान्यात मोफत तपासणी, मोफत औषधोपचार, एक्स रे, गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण तसंच आवश्यकतेनुसार अन्य उपचार सुविधाही उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या दवाखान्यात एक वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, मदतनीस यांच्यासह कर्मचारी उपलब्ध असणार आहेत. राज्य शासनानं सुरू केलेल्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवून गोरगरिबांना उत्तम दर्जाची उपचार सुविधा द्यावी, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेत महिलांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी, असं आवाहनही नामदार मुश्रीफ यांनी केलं. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सत्यजित कदम, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, जलाभियंता हर्षजित घाटगे, वैभव माने यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.